आकाशवाणी नागपूर, रेवती जोशी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. वंचित वर्गाच्या आरक्षणाच्या रक्षणासाठी सदैव कार्यरत राहणारे ST, SC आणि OBCंचं आरक्षण कमी करून धर्माच्या आधारे आरक्षण देऊ देणार नाही याचा पुनरुच्चार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज नंदुरबारमधील प्रचारसभेत केला. महाविकास आघाडी SC, ST आणि OBCचं आरक्षण हटवण्यासाठी कार्यरत आहे. आरक्षण वाचवण्याचं आश्वासन आपण गेले कित्येक दिवस देत असून काँग्रेस या मुद्द्यावर काहीही बोलायला तयार नसल्याचा दावा त्यांनी केला. पोलीस अधिकारी हेमंत करकरे यांच्या मृत्यूच्या संदर्भात काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी केलेल्या वक्तव्यावरून त्यांच्या विरोधात नागपुरात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तसंच भाजपानं वृत्तपत्रांमध्ये प्रकाशित केलेल्या वादग्रस्त जाहिरातींप्रकरणी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याही विरोधात ठाण्यात गुन्हा दाखल झाल्याची माहिती राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी एस चोक्कलिंगम यांनी मुंबईत वार्ताहर परिषदेत दिली. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना सर्वोच्च न्यायालयाकडून कथित मद्यधोरण प्रकरणात 1 जूनपर्यंत अंतरिम जामीन मंजूर झालाय. लोकसभा निवडणुकीचा प्रचार करण्यासाठी केजरीवाल यांना सर्वोच्च न्यायालयानं मुभा दिली असून 2 जून रोजी त्यांना आत्मसमर्पण करावं लागेल. ते उद्या दुपारी दिल्लीत पत्रकार परिषद घेणार आहेत. अंधश्रद्धा निर्मूलन क्षेत्रात कार्यरत ज्येष्ठ कार्यकर्ते डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्या हत्येप्रकरणी त्यांच्यावर गोळीबार करणाऱ्या सचिन अंदुरे आणि शरद कळसकर यांना पुण्यातल्या विशेष न्यायालयानं जन्मठेप आणि 5 लाख रुपये दंडाची शिक्षा सुनावली. तर पुराव्याअभावी डॉक्टर वीरेंद्र तावडे, संजीव पुनाळेकर आणि विक्रम भावे यांची मुक्तता करण्यात आली आहे. कान चित्रपट महोत्सवात भारतासाठी हे विशेष वर्ष असून देश या प्रतिष्ठेच्या 77व्या महोत्सवासाठी सज्ज झालाय. कॉर्पोरेट भारतीय प्रतिनिधी मंडळात भारत सरकार, राज्य सरकारं आणि चित्रपट उद्योग यातील प्रतिनिधींचा समावेश आहे. येत्या 12 मे रोजी विदर्भाच्या चंद्रपूर आणि यवतमाळ जिल्ह्यात जोरदार गारपिटीचा रेड अलर्ट हवामान विभागातर्फे जारी करण्यात आलाय. आगामी काही तासात विदर्भातील भंडारा, गडचिरोली, गोंदिया, वर्धा आणि नागपूर जिल्ह्यात तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासह वादळ आणि हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. गेल्या 24 तासात विदर्भात सर्वाधिक कमाल तापमान अकोला इथे 43.3 अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं. संपूर्ण नागपूर परिसरात गेल्या 3 ते 9 मे दरम्यान 2.4 ते 2.7 इतक्या तीव्रतेचे भूकंप सिस्मोग्राफवर नोंदवल्या गेले आहेत. मोठ्या भूकंपांपासून नागपूर क्षेत्र तुलनेने सुरक्षित मानलं जात असलं तरी या भागात छोटे भूकंप होण्याची शक्यता नाकारता येत नाही. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.